आणखी बी बाहेर दिसत दिसतंय ना?
दिसते मला.
काय?
काय काही फोटो काढतोय एक.
फोटो नाही काढीत, व्हिडिओ आहे.
व्हिडिओ.
मी बघ तुझ्यापेक्षा गोरा आहे मी, कसं काय काय?
मग तू गोराच आहे, काळीच आहे.
खंडून त्या दिवशी फोटो काढून नेला माझा, नेला आईचा नेला, फोटो काढून नेला.
पण मी
म्हणला माझ्या मित्रांना दाखवायचा फोटो.
<laughs>
फोटो काढून नेला आमचा खंडून.
तब्येत काय म्हणते आई? हां, काय
काय नाही म्हणत.
दवाखान्यात जायचं आता? नको.
कंबर दुखते निसिंग, कुठं जातं दवाखान्यात?
गेलो असतो डॉक्टरला भेटायला.
डॉक्टरला भेटायचं का? फुकट नाही भेटायचं, तर पैसे ठेवून यायला लागत.
तुझ्या काय आहेत पैसे?
हा, हायच माझ्याकडं.
मग नाही का?
मी तर म्हणते हायच माझ्याकडं.
मला द्या ना मग थोडे.
हा, देते ना थोडे.
<laughs> मला पैसे दे.
<laughs> बिल दे. आता कोण सुखदेव भाऊ आला तर देतोच हातामध्ये थोडे का होईना. आता आपण म्हणायचं बा मला पैसे पाठव, तरी तो पाठवीन. पण आहे 500 रुपये आता फक्त हाय ते.
वा, मला कळा ते. चल 500 रुपये दे मला.
ते मला लागतात. मला पिशी नाही काय नाही, माझ्या पुढे राहतात.
मला द्या ना.
नको तेवढेच दिले असते. द्यायच्या टायमाला दिले बी, आता नाही <laughs> दिले का नाही?
कधी दिले? मला नाही दिले.
पण खंड्याला दिले बाई, खंड्याला.
खंड्याला दिले, आता मला दे.
नाही, ऐक ना, 5, 6, 5.5 रुपये झाला कुस
कोण?
खंड्या.
हा हा.
500 रुपये मागायचं सोसांचा.
हम्म.
हे घे म्हणलं, नको वटवट करू.
ती कुठं
काय फोटो काढू तर काय मा अवसान काय मा अवतार पदर घेऊ दे मला चांगला.
<laughs> आता तुझं वय झालंय, तुला काय लग्न करायचं का?
लग्न नाही करायचं.
मग फार नुसती
फोटो चांगला निघाला निघतो.
म्हणून <laughs> तुझा फोटो पाहणार कोणी?
ना पावडर तू तर पाहशील उचाकलो, नाही तर बंद करून टाकशील का घे म्हणा का.
हा.
तू तर पाहतोय ना, काल पाहिला.
Guys, age is just a number. हमारी आई दे. चष्मा बिष्मा भारी. तू दुसरा चष्मा कुठे गेला काही?
नाही, हाच आहे, दुसरा नाही, हाच आहे.
तू दुसरा होता ना आधी जुना.
तो बदली झाला, बदली नाही
हा, ते नाकाचं ते कलर का बरं आलं हिरवा?
का ना?
त्याला नाही, ते नाकात काय घातलंय त्याला?
मग याला धुतलं नसून चांगलं नाक.
हिरवा आलंय, हिरवा झालंय ते.
<laughs>
हिरवं नाही, त्याला कलर हिरवा आलाय.
असं ना, साबण लावायला लागला ते असं ना.
हम्म. हम्म. आई,
काय?
मला पोरगी देईन का गं कोणी?
नाही बाई, पाहिजे कोण देतं पोर तुला?
का बरं?
आणायची एखादी पटायची का गं या म्हणा का? हा.
पाठवायची?
हम्म.
कायच काय आई बाबा, कोण पाहत मला?
हम्म.
तू म्हणती पाठवायची, कोण पटन?
हम्म.
हा.
गणकाईंचे असेच लग्न होऊन राहिले का?
भेटन कामाला लागते त्यांना.
हं. जाऊ दे, मला लग्नच नाही करायचं मग.
असंच राह.
मग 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 त्याला काय होते, केलंच पाहिजे का लग्न?
त्या लगीनच नाही करायचं, असंच राहणार आहे. आता मला काय माहिती करायचं का नाही करायचं, तुझ्या मनावर आहे, नको करू.
मला नाही करायचं. हा.
कोणी म्हणे हे पोरी अडवलं अजून लगीन होईल या पोराचं, एवढं वय झाले काय हे म्हणा का.
पण त्याला काय होतं, एकटं राहायचं, फिरायचं मस्त.
हा, जोडीलाच फिरता येते, एकट्याला नाही फिरता येत.
येतं एकट्याला.
नाही नाही, जोडीच लागते फिरायला, आहे का नाही?
<laughs>
हा, हे पोरं नाही का जोडीनं जात्यात ज्यांचे लग्न झाले ते.
हा.
मग
एक शेताला गेली तर दोघं दोघं शेताला, एक जण घरी राहते म्हातारी तिथं.
हा. हा.
अवघड आहे होय. आता ही शेतकऱ्याची धंदा ना काम करते, शेताला जाते.
हं. आज गेली शेताला ती, काल होती घरी, काल तिनं घरी होती तरी तिनं पाळी ठेवली.
आणि लग्न केलं, पोरगी म्हटली आईबापांसोबत नाही राहायचं मग.
हं?
पोरगी म्हटली आईबापांसोबत नाही राहायचं मग.
मग काय म्हणा?
मग काय करणार, मी निघून जाऊ मग तिसोबत. <laughs>
<laughs> काही कर बाबा, तुला नांदा पाहिजे तसं नांदो, मी काय सांगू, आहे का नाही घे म्हणा का.
हा.
हे बघा कशी म्हणते, म्हणून मला लग्नच नाही करायचं.
नको करू.
टेन्शन, स्ट्रेसलेस राहायचं माणसाला.
नोकरीला लाग मग लगीन पटकन होईल.
हा.
नोकरीवाल्यांचे लग्न होतात, शेतकऱ्यांचे नाही होत.
नोकरी पाहिजे, शेत पाहिजे, तेव्हा पोरी देतात.
सारंच पाहिजे आता. हा.
त्यांना दोन्ही पाहिजे, शेतही पाहिजे, नोकरी पाहिजे.
शेतकरी नको.
का बरं?
आता काम करायला लागायचं ना बाईला, नवरीला.
नोकरीवाल्यांना मग घरातच पाहिजे.
हं.
शेतामध्ये माणसं घ्यायची काम करायला.
आधी होतं का काय असं?
हा, आधी होता असं.
आधी काय तर शेतकरी असला तर शेतकऱ्याला द्यायची, नोकरीवाला असला तर त्याला द्यायची, नाही बापच पाठवायची. नवरदेव पाहायला असला तर घरी.
आई तुझं कसं काय झालं लग्न बाबासोबत? पाहिलं कोण आलं?
माय मावळण गेली होती तिथं या घरामध्ये.
कोण?
सख्खी मावळण.
कोण पण?
आता माय मावळण म्हणले कोण पण, त्याला काय सांगू?
अगं मावळण नाव का असं नाही त्या मावळणला?
आता नाव असून काय माहिती. सख्खी मावळण गेली होती.
कोण? हा ते असं मग.
हा हा.
मग
आणि मग त्याचो ती वारली का काय, मग दुसरी मावळण. मग तिनं माझी आई मेली, मी 9 महिन्याची होते ना.
हम्म.
मला काहीच नव्हतं आठवण.
तुझी आई लहानपणीच मेली होती, वारली होती?
मी लहान लहान होते, 9 महिन्याचीच फक्त.
फक्त? तुला कोण सांभाळलं मग?
म्हाताऱ्यानं कोण बहिणीनं सांभाळलं.
आणि तुला?
म्हातारा पाठीशी लावून मी फिरायला नेत होता.
अयो,
म्हणून गंज मोठं घर होतं, पण वाण बिण नाही झाली बाबा. पाटलाचं.
तुला 2 महिने होत्या ना? दोन.
आम्ही 5 बहिणी.
मला तर तीन दोनच आठवते.
गंच्या.
एक निमरळची, एक शहर रंगखेळ, तू.
म्हणून आम्ही किती झाल्या? 2.
तीन, तू धरून तीन.
कसं काय तीन झालं?
एक निमरळची, एक शरणखेळ, एक तू, तीन.
हां. दोन. आपण दोन, या गावात दोन.
त्यांच्या
अजून कोण?
शिवनारायणाचं.
हा.
आजी आणि अजून एक.
आम्ही दोघी बहिणी दोन.
शिवनार, हा बरोबर, त्यांची एक.
हा, आणि एक एक आंबडला.
चार. आंबटला कोण?
बहीणच आंबडला.
हं, झालं.
झाल्या का पाच?
आणि भाऊ?
भाऊ एकच.
कोण?
आता कोण?
मेंदुरी.
हा, पाटील. पायनभर जमीन, लय मोठ्या घराण्यातली पण.
सगळ्यात मोठं कोण आहे तुमच्यात?
माई आंबडवाली बाई.
सगळ्यात मोठं कोण आहे? हं?
आंबडची.
नंतर?
तारा येते ना तिची आई.
तिचं नाव काय?
तिचं नाव चहाबाई म्हणायचे, रखमी म्हणायचे, रखमाबाई म्हणायचे.
त्याच्यानंतर कोण?
निमरवची.
नाव काय त्या आजीचं?
चंद्रभागा काय नाव काय मला नाही येत.
आता वारली ना ती?
हा, आता वार.
आणि त्याच्यानंतर?
शिरण खेळते.
तू सगळ्यात छोटी आहे
मी दा छोटी.
का?
हा ना.
है ना? आजीला तू आई पाहिलीच नाही मग काय?
आई पाहिलीच नाही. आई लवकर वारली. 9 महिन्याची होती मी फक्त. एक बा म्यावना होता मुंबईवरून येईल, पाठीशी लावला येऊन राहायचा मला. आता दुखत आहे मा.
पहिले नवरा नवरी काय पास करायला जात नव्हती पहिले.
आता म्हातारी झाली तर दुखणार
आई बापच नवरी पाहायचे आणि आई बापच पाहून यायचे.
हा, पाहायला आले त्या बा.
लगेच बस्ता बांधायचा.
इकडे पाय.
नवरी पाहायला जात नव्हती, नवरदेवच पाहायला.
आहे. पाहायला आल्यावर काय?
असं कोण पदर.
का बरं?
आता पार असा राहतो पण तवा तवा नव्हता राहत.
लाज वाटायची म्हणून.
म्हाताऱ्या कोताऱ्यांना पदर बिदर काय आहे म्हणा, आता पदर कोणता खाली.
तेव्हाच्या म्हाताऱ्या डेंजर होत्या ना?
हं?
तेव्हाच्या म्हाताऱ्या डेंजर होत्या ना?
माझा
तेव्हाच्या म्हाताऱ्या डेंजर होत्या का?
तवाच्या. हा, काय तर नाही, काय नव्हतं, काय नाही चालत म्हाताऱ्यांचं.
पहिलं लय राजे मोकळं होतं भाऊ. आई बापांनी ठरवायचं ना, आई बापांनी.
पहिलं पापड गेले तर फक्त ते पुरुषांनाच खायला राहायची. लोणचं, पापड, भजी बायांना नव्हती भेटत सासरवासनं. काय म्हणायची, साबण नव्हती भेटत माहेरावरून, साबण, खोबऱ्या तेलाची बाटली, कपडे, असं होतं पहिलं.
नव्हते भेटत. लय सासूरवास बायांना. खरंच ना.
आता आहे का तसं? आता सासाला नसलं तरी चालन, पण सुना पर नवऱ्यांच्या पुढं असं आहे.
हम्म. कोणी आलं तर पाया पडायचं. पाहुणा येऊ, पाहुणे येऊ, पहिलं पाया पडायचं त्यांच्या.
तुझ्या नाही पडती का आता मग?
अरे दिले किती जमीन होती, 1-2 एकर जमीन होती मला दिलं तर. सारे म्हणे काय केले म्हाताऱ्यानं काळ्याच्या दऱ्यात एक बार.
कुठं जमीन होती त्या काळ्याच्या दऱ्यात? आणि एक एकर वावर.
मग तू गेल्यावर आली ना आता एवढी.